मोतीबिंदू म्हणजे काय, तर वयानुसार जिजा होते जशी जॉईंट्सची, त्याप्रमाणे जी आपली लेन्स असते डोळ्यातली ती धुसर व्हायला लागते आणि ती आपल्याला चेंज करायला लागते.
हं. ओके. हं, हं, हं.
ओके, मोती म्हणजे ती मोत्यासारखी होते, त्यावेळेला पांढरी व्हायची अगदी तोपर्यंत मॅच्युअर ज्याला म्हणतात, त्यामुळे त्याला मोतीबिंदू असं नाव पडलं. आणि ती एक्सचेंज करावी लागते, ज्याला कॅटरॅक्ट सर्जरी म्हणतात. ती एक्सचेंज करून आपण आर्टिफिशियल लेन्स डोळ्यामध्ये इम्प्लांट करतो. ओके, सो हा झाला मोतीबिंदू.
ओके. हं.
मोतीबिंदू कधी कधी लहान बाळांमध्ये पण असतो, लहान मुलांमध्ये. हा जन्मतः असू शकतो किंवा डेव्हलपमेंटल असू शकतो. कारण जर आईला रुबेला नावाच्या व्हायरसचा डिसीज असेल, आता थोडंसं रेअर झाला आहे, किंवा काही कारणाने प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम झाले आहेत, किंवा जे डेव्हलपमेंटल म्हणतो तो त्या लोकांना होतो ज्यांना खूप लवकर डायबेटीज झाला आहे, किंवा काही ड्रग्ज दिल्या गेलेत जसं की स्टिरॉइड्स, ज्याचे साईड इफेक्ट्स असतात, हे डोळ्यावर मोतीबिंदू कॉज करू शकतात लवकर.
हं. ओके. हं. ओके.
ओके, सो हा मोतीबिंदू ज्याची ट्रीटमेंट आहे लेन्स काढणं, ते ड्रॉप्सनी बरं होत नाही.
हं, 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 हं.
मी परत एकदा इथे सांगेन आवर्जून, कारण खूप लोकांचे असे गैरसमज असतात की ड्रॉप्सनी का मोतीबिंदू बरा होतो, तर मोतीबिंदू ड्रॉप्सनी बरा होत नाही.
ओके.
ती लेन्स काढावी लागते आणि दुसरी लेन्स घालावी लागते.
ओके.
ओके, आता काचबिंदू काय असतं, तर डोळ्यातलं जे प्रेशर आहे, डोळ्यामध्ये काही लिक्विड असतात ज्याचं प्रेशर असतं जे पर्टिक्युलर एक 20च्या आत लागतं.
हं, हं.
ओके, सो ते जर प्रेशर वाढलं, जसं आपलं ब्लड प्रेशर वाढतं तसं, तर काचबिंदू होतो.
हं, हं, हं.
कारण ह्या प्रेशरमुळे डोळ्याची जी नस आहे, ज्याला ऑप्टिक नर्व म्हणतात, त्यावर प्रेशर येऊन त्यातल्या ज्या नस म्हणजे काही सूक्ष्म नसा असतात त्यांचा लॉस होतो, किंवा त्या म्हणजे हे पावतात, त्याला लॉसच म्हणता येईल आपल्याला, नष्ट होतात, लोप पावतात.
ओके. हं. लोप पावतात. हं.
आणि त्याच्यामुळे आपल्या दृष्टीतली जी स्पष्टता आहे ती कमी होते.
ओके.
आणि अगदी खूप पुढे गेल्यानंतरच आपल्याला कळतं की आपल्याला खूपच कमी दिसायला लागलं आहे.
हो.
सो म्हणून याला सायलेंट किलर म्हणतात, कारण हे लवकर कळत नाही.